स्थानिक स्कूल कमिटीचे चेअरमन महालपुरे सर या परिसरातील जिल्हा परिषद सदस्य आमचे सहकारी मधुभाऊ काटे मंचवर उपस्थित पी पी पाटील सर संचालक प्रकाश पाटील सोपान पाटील सगळेच सेवानिवृत्त शिक्षक वाघ सर व्यायाम पाटील आताचे नवीन नूतन मुख्याध्यापक डी आर पाटील त्यांचे सगळे सहकारी कर्मचारी अर्जुन शेठ पंजाबी लो अरुन आलेले भगवान बाबा आता नुकतंच आगमन झालेले डॉक्टर साहेब डॉक्टर परदेशी आणि मनगटे सरांच्या मातोश्री त्यांचं सगळं कुटुंबीय आणि मित्रांनो जवळपास अकरा लोकांनी या ठिकाणी आपलं मनगटे सरांबद्दल आपलं मनोगत व्यक्त केलं आणि ह्या अकरा लोकांनी मनोगत व्यक्त करताना प्रत्येकाने सगळ्या अँगलने मनगटे सरांचं कौतुक किंवा त्यांचं जी जवळीक होती त्यांना जसं पाहिलं तसं सगळं वर्णन या ठिकाणी झालेलं आहे मग ते स्टॉपमधले लोक असतील त्यांचे मित्र म्हणून काही लोक असतील काही त्यांचे राजकीय मित्र असतील किंवा संस्था चालक असतील या सगळ्यांचं मनोगत या ठिकाणी झालं फक्त विद्यार्थ्यांचं कोणाचं मनोगत झालं नाही मनगटे सरांनी या ठिकाणी प्रदानिकराची सेवा दिली आणि हे सेवा देत असताना त्यांनी पत्रकारिता किंवा इतर समाजकार्य देखील करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे मध्यंतरी त्यांच्यावर संकट आलं सरप्लस झाले बाहेर जावं लागलं तिथे ते गेले मचे आपले मुख्याध्यापक ते सर देखील या ठिकाणी आले त्यांनी देखील मनोगत व्यक्त केलं की इथे जसं त्यांनी काम केलं तसंच कौतुकाचंच काम त्यांनी आम्हालामध्येही केलेलं आहे पण सर तुम्ही बरं त्यांना आमच्याकडे परत सोडलं नाही तर तुम्हाला मला काम आवडलं असेल तर तुम्ही आम्हाला आमच्याकडे परत पाठवलंच नसतं परंतु आमचा समजताच असा होता सर की सरकारच झालेले लोक गेले तर आम्ही परत त्यांना सामावून घेतो ही आमच्या संस्थेची एक पद्धत आहे आणि त्या पद्धतीनं त्यांना पुन्हा तेच काय सगळ्यांनाच आम्ही सामावून घेतलेलं आहे आणि हे पाचोरा तालुका सहकारी शिक्षण संस्थेच्या सिनियर ज्युनियर कॉलेज असतील पाचोरा असेल भडगाव असेल किंवा विविध गावांमधल्या ज्या शाखा असतील या ठिकाणची गुणवत्ता आमची उत्कृष्टरित्या आहे आणि या पूर्ण संस्थेची एकच आसन आहे ती म्हणजे सासगाव डोंगरी अनेक वर्षापासून या ठिकाणी ही सेव सेवा आपण देतो आहोत कमी अधिक विद्यार्थी झाले असतील आणि म्हणून सरकारचा हा विषय येतो परंतु आज पुन्हा ही इथली सालगाव डोंगरीची शाळा उत्तमरित्या या ठिकाणी आमचा स्टाफ व्यवस्थितपणे सगळा हाताळतो आहे विद्यार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात चांगली आहे मनगटे सरांनी गेली इतकी वर्ष या ठिकाणी सेवा दिली त्यांनी अनेकांना घडवलं या ठिकाणी मोठे मोठे पदांवरचे लोक गेले परंतु मनगटे सर स्वतः कुटुंबाकडे देखील त्यांनीच लक्ष दिलं मुलांना डॉक्टर केलं प्रदीर्घ के काळ नोकरी करून आमंड अपडाऊन करून देखील त्यांनी स्वतःची तब्येत देखील चांगली सांभाळलेली आहे मनगंट सर आता तुमची कर्तव्यपूर्ती सेवापुरते हे आपण सर्व झालं आता तुमची स्वप्नपूर्ती देखील पूर्ण होईल आणि म्हणून ना, येणाऱ्या कालखंडामध्ये तुम्ही सतत आमच्या सोबत होते राजकीय दृष्ट्या देखील पण कधी चोरी चोरी चुपके छुपके मित्रावर तुमचं <स्वें> प्रेम होत बरोबर <laughs> आहे ना बरोबर असे काही लोक आहेत आता आम्ही भाजपमध्ये आल्यामुळे त्यांचा मोकळा स्वाद झाला बरोबर आहे नादेव आता काही अडचण झाली नाही आता चोरी चोरी नाही सुटके छुपके नाही सगळं जे काय असेल ते खोल खुल्ला आणि त्याच्यामुळे मरगटे सर असतील टिपी पाटील सर असतील किंवा नामदेव गुरु सुद्धा असतील आता दिल खुलासपणे आता आपण या एका परिवारामध्ये आलेलो आहोत तुम्ही वाटत बघत होता अनेक वर्षापासून अनेक कार्यकर्ते आम्हाला सांगत होते परंतु काय असतं थोडासा उशीर झाला या गोष्टीला ठीक आहे उशीरा आहे देर आहे दुरुस्त आहे काय म्हणतात तसं आताही आपल्या सगळ्यांचं सहकार्य यापुढे आपलं तुमचं आपल्या एकमेकाला राहील राजकीय दृष्ट्या देखील एक चांगलं वक्तृत्व या दोघा लोकांकडे आहे मंगडे सरांचं ते दे वक्तृत्व देखील एकदम सुंदर आहे विचार मांडण्याची क्षमता आहे आणि म्हणून नेहमी त्यांचा उपयोग आम्हाला भविष्यात देखील या ठिकाणी होणार आहे मी त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना आरोग्यमय अशा शुभेच्छा देतो त्यांचं आयुष्य चांगल्या समृद्धीने जावं अशी प्रार्थना करतो मुलांना देखील चांगलं यश येत राहावं मुलांचं भविष्य भविष्याचे देखील त्यांना शुभेच्छा देतो आणि सर ज्या ज्या वेळेस संस्थेला वेळ मिळेल तुम्ही कबूलच केला आहे संस्थेला देखील आपण वेळ देणार आहात आणि पक्षामध्ये देखील मी तुम्हाला आठ दिवसापूर्वीच बोललो खरं म्हणजे हा कार्यक्रम मला वाटतं एक तारखेला होता परंतु मी एक तारखेला मुंबईला असल्यामुळे सरांनी छापलेली पत्रिका रद्द करून टाकली आणि म्हटलं की तुम्ही आल्यावर कार्यक्रम घेऊ आणि म्हणून आजचा कार्यक्रम ठेवला आणि म्हणून गेल्या पहिला असेल आपण अडीच तीन तासापासून मला आत्ताच येत नाही कारण की माझ्यामुळे कार्यक्रम रद्द झाला ना आता मला काही जाणं शक्य नाही म्हणजे पुन्हा कार्यक्रम करायचा आता मनापासून सर तुम्हाला शुभेच्छा देतो भावी जीवनाच्या भाऊ वाटचालीच्या आणि थांबतो जय था। हिंद जय महाराज